नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सुपारी लागवडीविषयी बोलणार आहोत आणि त्याचं नियोजन कसं असतं, कुठची रोपाची जात असते याबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. ज्या शेतकऱ्यांना सुपारी लागवड करायची आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. ज्यांना सुपारी लागवड करायची आहे त्यांच्यासाठी जी रोपं असतात ती नर्सरीमध्ये आपल्याला एक वर्षाची रोपं, सहा महिन्याची रोपं अशी मिळतात. वेगवेगळ्या जातीची असतात, त्याच्यामध्ये मंगला असते, श्रीवर्धन असतं, मोहितनगर असते किंवा विठ्ठल सेमीडॉर्फ असतात. मग ही रोपं जर लावायची असतील तर आपल्याला एक बाय एकचा किंवा दोन बाय दोनचा असा खड्डा करावा लागेल. त्याच्यामध्ये शेणखत एक किलो, दोनशे ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट, गांडूळ खत असं मिश मिश्रण करून ते रोप आपल्याला लावावं लागेल. सुपारीचं झाड आहे हे आता चार ते पाच वर्षाचं झालेलं आहे. जर आपली व्यवस्थित मेहनत असेल आणि वेळेवर त्यांना खत असेल तर सुपारी ही अशी मजबूत होऊ शकते आणि आपल्याला त्याच्यापासून चांगला फायदा होऊ शकतो. आणि सुपारीची लागवड करतेवेळी त्यामध्ये सुरुवातीला एक दोन वर्षासाठी केळी लावणं गरजेचं आहे, कारण त्यांना सावलीची गरज असते आणि सावली जर नसेल तर त्यांची वरची जी पानं असतात ती पिवळी पडायचे चान्सेस जास्त असतात. ही गेले या मे महिन्यामध्ये सुपारीची ही मिरी जी लावलेली आहे ती बघा, मी अक्षरशः ही फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चमध्ये लावली होती आणि मे महिन्यापर्यंत ही एवढी त्याची उंची वाढलेली आहे.
त्यानंतर आपण असं पण नियोजन करायला पाहिजे की सुपारीची झाडं आहेत त्यांना दक्षिण साईडचं जे ऊन असतं ते थोडं कमी लागलं पाहिजे. त्यासाठी अगोदर दक्षिण साईडला आपण जी झाडं फास्टमध्ये वाढतात, ज्याची ग्रोथ चांगली आहे, जशी फणसाचं झाड आहे किंवा कोकमाचं झाड आहे, हे जर दक्षिणेच्या साईडने जर आपण एका लाईनमध्ये लावली तर त्यांना जी सावली असते, त्यांच्या खोडाला जी सावली असते, हे खोड आहे, या खोडाला जर या साईडने जर ऊन लागलं तर ते त्याला चिर जायचे चान्सेस असतात आणि ते मरू शकतं. मग त्याच्यासाठी दक्षिण साईडचं जे ऊन आहे ते कमी करण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी करावा. मध्ये मध्ये आपण ही नारळाची जशी झाडं आहेत, ही लावलेली नारळाची झाडं आहेत, ही सुद्धा साधारण एक पन्नास सुपारीच्या बाजूला चार झाडं असावी, चार कोणावर चार असावी असावी जेणेकरून त्यांना उन्हाचा त्रास होणार नाही आणि झावळं जी आहे ती हिरवीगार राहते. नारळांविषयी माहिती किंवा नारळ लागवडीविषयी माहिती मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओतून देणार आहे, परंतु आज सुपारीचा विषय आहे म्हणून तुम्हाला मी त्याच्यामध्ये ते सांगत आहे की सु नारळाचं झाड वर जर लावलं तर त्याच्या झावळ्याची जी सावली असते ती सुपारीला खूप चांगली असते. एक लावलेलं आहे, एक किंवा दोन असतील बागेमध्ये, तर ह्याचा आपल्याला मसाल्यामध्ये याचा वापर होतो. ज्याची साल आहे तीसुद्धा मसाल्यामध्ये होतं आणि हे पानसुद्धा मसाल्यामध्ये वापर होतो. म्हणजे सुपारीच्या बागेमध्ये कुठेतरी अशी एक दोन झाडं लावायला शेतकऱ्याला हरकत नाही, जेणेकरून त्याचा फायदा आपल्याला मसाल्यामध्ये होऊ शकतो. ही बाजारामध्ये तुम्ही पानं काढून सुकून विकू शकता, त्याची साल विकू शकता. दोन वर्ष केळी लावल्याचा फायदा हा होऊ शकतो की सुपारी जोपर्यंत ग्रीप घेत नाही, एक दीड वर्ष ते दोन वर्ष ग्रीप घेण्यासाठी लागतात, तोपर्यंत आपल्याला सुपारीच्या सुपारी केळीपासून प्रत्येक झाडापासून सुरुवातीला एक घड, त्याच्यानंतर त्याला येणारे फुटवे असतात त्याच्यापासून दोन दोन घड, असं साधारण दोन वर्षाला तीन ते चार घड हे आपल्याला आपल्या एका केळीपासून आपल्याला मिळू शकतात आणि दोन वर्षापर्यंत.
आपल्याला मी सुपारीची माहिती दिलेली आहे. तरी येत्या काही दिवसामध्ये सुपारीला जे खत घातलं जातं किंवा त्यांची जे सुपारी येते त्याच्यावर फवारणी केली जाते, ती मी तुम्हाला प्रॅक्टिकली कसं करतात ते दाखवणार आहे. कोणत्या जातीची खतं वापरतात, कोणते औषध वापरतात, हे सर्व आपल्याला मी पुढील व्हिडिओ व्हिडिओतून डिटेल्स दाखवणार आहे. तरी माझा येणारा जो व्हिडिओ असणार आहे तो बांबू लागवडीवर असणार आहे. बांबूचं मूळ काढण्यापासून ते खड्डा खोदून कुठे लावला जातो, किती अंतरावर लावला जातो, ही आपल्याला सविस्तर माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. धन्यवाद.